एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाने याचा मोठा धसका घेतला आहे. मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीबाबत चर्चा सुरू झाल्यापासून महायुतीत मोठी अस्वस्थता आहे आणि बघा, ती अस्वस्थता लपूनही राहिलेली नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणं हे महायुतीला राजकीय दृष्ट्या परवडणारं नाही. त्यातच समोर महापालिकेची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्याशी युती करण्याचा प्रयत्न आधी केलेलाच आहे आणि या युतीच्या संदर्भातची चर्चा सुरू असतानाच ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्याचा मोठा धसका महायुतीने घेतला. ठाकरे बंधूची युती होणारच नाही हो, अशा प्रकारच्या काही प्रतिक्रिया महायुतीच्या नेत्यामधून आल्या. ठाकरे बंधू एकत्र येऊही नयेत यासाठी काही छुपे प्रयत्नही सुरू झाले. अर्थात ते अजूनही चालू आहेत. बघा ना, मंगळवारी मंत्री उदय सामंत म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे हे नेते उदय सामंत अचानक जाऊन राज ठाकरे यांना भेटले. ठाकरे बंधूंची युतीची चर्चा सुरू असताना सामंत यांची ही भेट अत्यंत महत्वाची मानली गेली. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये यासाठी केलेल्या प्रयत्नाचा हा एक भाग असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. मात्र ही भेट वैयक्तिक स्वरूपाची होती. चहा घ्यायला गेलो, खिचडी खाऊन आलो, यामध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही असं उदय सामंत यांनी सांगितलं. अर्थातच बघा, अशा प्रकारच्या बंद दाराआड झालेल्या चर्चा कोणी बाहेर सांगत असतं का हो? <laughs> राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणूक लढली तर त्याचा मोठा फटका महायुतीला बसण्याची शक्यता आहे. आवश्यकता काय, अगदी ते उघडही आहे. आणि त्यामुळं राज ठाकरे हे महायुतीसोबत आले नाही तरी चालेल, पण त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये अशी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेत्यांची भावना आहे. त्यामुळंच हवं तर आमच्यासोबत येऊ नका, मात्र उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नका, यासाठी शिंदेच्या शिवसेनेतून प्रयत्न केले जात असल्याची चर्चा आहे. याविषयी एका मराठी वृत्तपत्रानं सूत्राच्या हवाल्यानं याबाबत व एक बातमी सुद्धा दिलेली आहे. त्याची मोठी चर्चाही सुरू झाली आहे. त्यामुळं ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचा केवढा मोठा धसका महायुतीनं घेतलेला आहे हे दिसतंय. महायुती किती घाबरली आहे हेच तर यातून समोर आलं ना. महायुती घाबरली म्हणण्यापेक्षाही एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाने याचा मोठा धसका घेतला आहे.
मराठी माणूस ठाकरे कुटुंबाच्या मागं आहे हे कुणी नाकारू शकत नाही. ठाकरे कुटुंबानं मराठी माणसासाठी दिलेलं योगदान मराठी माणूस विसरलेला नाही. ठाकरे बंधूंनी दोघांचे दोन वेगवेगळे पक्ष काढल्यामुळे मराठी माणसाची शक्ती विखुरली, विभागली. पण हेच ठाकरे एकत्र येतील तेव्हा ही शक्ती पुन्हा मजबूत होईल आणि त्याचीच मोठी भीती महायुतीला, म्हणजे खरं तर विशेषतः शिंदे गटाला आहे. राज ठाकरे यांच्या निर्णयावर भविष्यातील राजकीय समीकरण ठरणार आहेत. बरंच काही घडून जाऊ शकतं. पाहूया राज ठाकरे आता कुठला निर्णय घेतात ते. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.